Unique twenty four न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. Unique twenty four न्यूजच्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या.
सर्वांना नमस्कार. पहिल्यांदा सर्व पत्रकार बंधूंचे मी मनापासून आभार मानतो की एवढ्या शॉर्ट पिरियड नोटीसवर आपण इथे आलात, त्या त्याबद्दल मनापासून मी आपले आभार मानतो. आज इथं बोलवण्याचं एक विशिष्ट उद्देश आहे. गेल्या आठ दिवसापूर्वी मी भारतीय जनता पार्टी पदाचा मी व माझ्या सर्व सहकाऱ्यांनी राजीनामा दिला. हे क बोलण्यासाठी आणि हे सूचना देण्यासाठी मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांना बोलवलं. आता लवकरच मी माननीय अजितदादा शिंदे गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी प्रवेश करत आहे. सतरा तारखेला दुपारी चार वाजता माननीय अजितदादा, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब आपल्या दौंडमध्ये येत आहेत. त्यासाठी सर्वांना निमंत्रण पण देतो आणि परत एकदा मनापासून शुभेच्छा देतो, मनापासून आपले आभार मानतो. प्रश्न
कोणाकोणाचे प्रवेश असणार आहेत नेमकं?
याच्यामध्ये साधारण वीस ते पंचवीस जणांचा मुख्यतः प्रवास प्रवेश असेल. त्याच्यामध्ये माननीय मनोजभाई फडतरे असतील, नंदू पवार असतील, काही माजी उपसरपंच आहेत, काही सोसायटीचे चेअरमन पण आहेत आणि माझे भारतीय जनता पार्टीमधले माझे सहकारी साई नायकर असतील, देवेंद्र मंत्री असतील, नेर्लेकर ताई असतील, जांभळे ताई असतील, असं भारतीय जनता पार्टीमधून यांनी राजीनामा दिला आणि ते माझ्याबरोबर येत आहेत.
पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकाच्या संदर्भामध्ये काय सांगता?
आता जो पक्षाचा आदेश असेल त्याप्रमाणे आम्ही सर्वजण प्रामाणिक आणि सर्व शक्तीने आम्ही त्याच्यामध्ये उतरणार आहोत. त्यासाठी अजून माझा प्रवेश तसा पूर्णतः झालेला नाही आहे. सतरा तारखेला होईल. त्यानंतर माझे जे पक्षश्रेष्ठी असतील, माननीय वीरदेव जगदाळे असतील, रमेश आप्पा थोरात असतील, वैशालीताई असतील, माननीय दादा असतील, प्रदीपजी गारटकर साहेब असतील, हे जे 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 आदेश देतील तो तो आदेश आम्ही पूर्ण प्रामाणिकपणे त्याचा आम्ही आदेश पाळू.
एकीकडे एकनाथ शिंदेंनी पण ऑफर केली होती, नेमकं अजितदादा पवारांच्या गटात जाण्याचा हेतू काय?
माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या इथून पण खूप प्रेम मिळालं. माननीय राजन साळवी साहेब माजी आमदार, त्यांनी त्यांच्याही संपर्कात होतो, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याही संपर्कात होतो. परंतु मी जेव्हा आपल्या जिल्ह्याचा आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय आणि अर्थमंत्री माननीय अजितदादा यांच्या कामाचा झंझावात पाहता त्यांच्याकडे जाणेच हा योग्य पर्याय, आमच्या सहकाऱ्यांशी चर्चा करून हा पर्याय योग्य आहे असं असं आम्ही निश्चय आलो आणि आम्ही तिथे प्रवेश करत आहोत.
असं समजतं की तुम्ही आमदारांच्या कामकाजावर नाराज आहे, त्यामुळे पक्ष
असं काय नाराजगी वगैरे असं काय नाही. काय असतं, प्रत्येक पक्षामध्ये थोडेसे विचाराचे मतभेद असू शकतात, परंतु वैचारिक मतभेद आहे, वैयक्तिक नाराजगी वगैरे काही नाही. कामकाज त्यांचं आरोग्यामध्ये काम चांगलं आहे, त्याबद्दल कोणी काय दुमतच नाही आहे आणि त्यांच्या कामाचं ज तेही काम करतायत, परंतु काही मतभेद आहेत, त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने शेवटी काय आम्ही समाजासाठी काम करण्यासाठी निर्णय घेतलेला आहे. शेवटी मला माझा पक्ष जसा वाढवायचा त्या पद्धतीने मी वाढवणार आहे.
आगामी नगरपालिका निवडणूक जवळ झालेली आहे आणि प- पंचायत समिती, जिल्हा परिषद झालेली आहे. त्याच्यामुळे अं, ज्यावेळेस आपण प्रवेश करण्याची चर्चा केली, त्या संदर्भात काही आपल्यावर कुठली जबाबदारी अं, देण्यासारखा काही शब्द दिला आहे का?
मी माझ्यावर निश्चितच जबाबदारी दिली आहे. संघटन चांगल्या पद्धतीने वाढवायचं आहे आणि दौंड दौंड नगरपालिकेमध्ये पूर्ण ताकदीने आणि पूर्ण बूथ असो काय असो प्रत्येक वॉर्डमध्ये आम्ही आमचे कार्यकर्ते ताकदीने हे करणार आणि जास्तीत जास्त नगरसेवक आणि नगराध्यक्ष आम्ही निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
जिल्हा व्यापार आघाडीतही तुम्ही काम केलं, बीजेपीचा माणूस आम्ही आम्ही पाहतोय, अचानक का सोडावं लागलं? काय काय कारण?
मी म्हटलं ना मी म्हटलं ना आपल्याला काही गोष्टी अशा असतात की वैचारिक मतभेद होऊ शकतात आणि काम करताना जेव्हा आपल्याला काम करायचं असतं तेव्हा जेव्हा आपलं तात्विक वाद निर्माण होण्याची शक्यता असते. तात्विक हा शब्द वापरला मी, वैयक्तिक नाही. माझं त्यांच्याबरोबर वैयक्तिक कोणताही वाद नाही आहे, परंतु मला असं वाटलं की मी आज
त्यांच्यावर म्हणजे कोणावर? त्यांच्यावर म्हणजे कोणावर?
नाही, आता ह्यांनी प्रश्न विचारला म्हणून मी तो सांगितला.
तुम्ही बोलला पक्षकाचा की माझं त्यांच्यावर कोणताही वाईट, ते म्हणजे कोण?
मग त्यांच्यावर म्हणजे पक्षातील कोणच्या पक्षातील पक्षातील कोणचे नाही, बिलकुल नाही.
म्हणजे आता पक्षात आता बरे बरेच नेते आहेत पक्षामध्ये, त्या स्पेसिफिक असं कोण आहे का?
पक्षामधील पक्षाने मला आजपर्यंत खूप प्रेम दिलं, वरिष्ठ नेत्यांनी माझ्यावर खूप प्रेम केलं, जसं माझ्या खूप चांगल्या जबाबदारी दिल्या, जिल्हाध्यक्ष असो, उपजिल्हाध्यक्ष असो, शहर अध्यक्ष असो, जिथं जिथं त्यांनी जबाबदारी दिलं तिथं प्रामाणिकपणे मी काम केलं आहे आणि त्याचं कौतुकही माझं झालेलं आहे. परंतु आता असं वाटलं की आपण येथे थांबावं आणि माझ्या सहकाऱ्यांना घेऊन आपण माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली चांगलं काम करू शकू, याच्यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. कोणत्याही पद्धतीचं कोणावरही नाराजगी नाही आहे.
तर तुमच्या मागील तीन पिढ्या ह्या भाजपमध्ये अ, आहेत आणि आत्ताच दुसरी पिढी जर पक्ष सोडून जात असेल तर नक्कीच त्याला त्याच्या मागे पाठीमागे ठोस काहीतरी कारण असू शकते.
मी म्हटलं ना, वैचारिक मतभेद आहेत, निश्चित वैचारिक मतभेद आहेत, परंतु काही गोष्टी अशा असतात की आपल्याला आपण आपली रेष वाढवलेली जास्त चांगलं, म्हणून आम्ही असा निर्णय के केला की आपण अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली आपण आपली रेष वाढवूयात आणि शहरासाठी आणि तालुक्यासाठी जास्तीत जास्त समर्पण देऊयात, हीच भावना आहे.
अशी चर्चा तालुक्यात आणि शहरात पण आहे की अं, वासुदेव काळे यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं घडामोडी होते.
नाही, माननीय वासुदेव नाना काळे हे माझे निश्चितच आदर्श आहेत, त्यांना त्यांना मी नेताही माझा नेताही मानतो, परंतु असं कोणत्याही पद्धतीचं त्यांच्याकडून कोणतीही अशी गोष्ट घडली नाही की पक्षाबद्दल त्यांनी काही चुकीचं सांगितलं मला किंवा मला पक्ष सोडताना मी त्यांच्याशी चर्चा केली, त्यांनी मला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु काही निर्णय झाले होते म्हणून हा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
लोकसभा निवडणूक झाल्या, विधानसभा निवडणूक झाल्या, परंतु आता निर्णय घेण्याचं असं ठोस कारण काय?
आता आता निर्णय घेण्याचं कारण असं आहे की आपल्या नगरपालिका जी आहे ती तोंडावर आली आहे. अशा वेळेस मी माझं संघटन चांगल्या पद्धतीने वाढवू शकतो आणि मी शहरामध्ये निश्चितच माझा माझ्या आणि माझ्या सहकाऱ्यांच्या सहकार्याने राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक आणण्याचा प्रयत्न करू शकतो, म्हणून हा निर्णय घेतला.
तर आता महाराष्ट्रामध्ये असंख्य राज- अं, राष्ट्रीय पक्ष काम करतात. आता दौंडमध्ये सुद्धा आपले बरेच असे राष्ट्रीय पक्ष आहेत, पण तुम्ही अजितदादा गटच का निवडला?
अजितदादांचा काम करण्याचा झंझट, सकाळी पाच वाजता उठतात, ते कोणतेही काम असो कार्यकर्त्याला तेवढा वेळ देतात आणि त्यांची काम करण्याची पद्धत याच्यावर मी प्रभावित झालो म्हणून मी त्याच्यात प्रवेश घेतला.
जुन्या सहकार्याची प्रतिक्रिया काय होती आपण पक्ष बदलणार?
मला माझ्या सर्व सहकाऱ्यांनी वारंवार सांगितलं की आपण पुनर्विचार करावा आणि आपण भारतीय जनता पार्टीमध्ये थांबूनच काम करूया, परंतु असं एक सर्वांशी चर्चा केली बाकी सहकाऱ्यांशी आणि असा मानस झाला की आता आपण येथे थांबावं भारतीय जनता पार्टीसाठी आणि आपण राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटासाठी काम करावं.
पक्षात प्र- प्रवेश केल्यानंतर आपण कुठल्या कुठल्या सामाजिक अं, कामावर भर देणार आहात?
सर्वात प्रथम आता सर्वात प्रथम नगरपालिकेचा विषय आहे. जेव्हा नगरपालिकेचं इलेक्शन होईल, जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा पूर्ण पॅनल असेल किंवा पॅनल असेल निवडून आल्यानंतर ज्या ज्या बेसिक गोष्टी आहेत शहरातल्या, ज्या अडीअडचणी आहेत त्या जास्तीत जास्त सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. काही ठिकाणी ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, काही ठिकाणी ड्रेनेजचं पाणी घरात जात आहे किंवा ला बऱ्याच ठिकाणी पथदिवे नाही आहेत, पथदिवे आहेत तर मधले लाईटी बल्ब नाही आहेत, अशा अडचणी आहेत ज्या छोट्या छोट्या आहेत परंतु महत्त्वाच्या आहेत, याचा याचा सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
अ, सर, एकंदरीत अ, दौंडमध्ये सत्ताधार सत्ता आहे, सत्ताधारी आमदार दोन दोनदा दुसरी टर्म आहे त्यांची, परंतु जास्तीत जास्त सत्तेत लोक येण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतात, म्हणजे स्थानिक लेवलची सत्ता असेल ते येण्याचा प्रयत्न करतात. परंतु तुमचा अजून तुम्ही आता सत्तेतच आलात, पण स्पष्टता येईना की तुमचा नक्की का हा प्रवेश होतोय, एक सत्ताधारी पक्षातून तुम्ही का होतोय,
मी आपल्याला मगाशीच म्हटलो, काही ठिकाणी आपले वैचारिक मतभेद असू शकतात आणि ते वैचारिक मतभेद
कोणते असे वैचारिक मतभेद झाले की
वैचारिक मतभेद नेमके कोणाशी आहेत? पक्षश्रेष्ठींचे आहेत का आमदारांशी आहेत का जिल्हा
काम करताना आधी प्रत्येक वेळेस आमदार साहेबांचाच विषय असतो असा नाहीये. काम करताना बऱ्याचशा अडचणी येतात, बऱ्याचशा अडचणी येत असताना कधी जिल्हाध्यक्ष असतील, कधी संघटन असेल, कधी संघटनचे बाकीचे लोक असतील, बूथवरचे लोक असतील, वेगवेगळ्या स्तरातून अडचण निर्माण होते. त्यामुळे ती अडचण आपल्यामुळे दुसऱ्याला होऊ नये किंवा मग आमचं असं ठरलंय की मी मगाशीच म्हणतो, मी मी असा व्यक्ती आहे की दुसऱ्याची रेष केवढी बघण्यापेक्षा मी माझी रेष जास्तीत जास्त मोठी कसं करताय. रेष मोठी काय करण्यासाठी तर मला माझ्या शहरासाठी अजितदादा गटातून मला जास्त ताकद मिळेल अशी मला खात्री वाटते, म्हणून मी त्यात प्रवेश करतो.
आता निवडणुका होत आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, तुम्ही देखील राजकारणात बऱ्याच वर्षापासून काम करता, काय बदल वाटतोय नगरपालिकेचा आणि एकंदरीत तालुक्यातील पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल?
निश्चितच ब बऱ्याच ठिकाणीचे लोकांशी माझी चर्चा झाली. दौंड शहरामध्ये सुद्धा अनेक सामाजिक संस्था आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत किंवा ज्यांचा राजकारणाशी काही संबंध नाही, बरेच बऱ्याचशा लोकांना आता राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून अपेक्षा आहे, माझ्याकडून अपेक्षा आहेत, माझ्या सहकाऱ्यांकडून अपेक्षा आहे. त्यामुळं आम्ही असा विचार केला की आपण लोकांच्या जर आपल्याकडून अपेक्षा आहेत, आपण आता सत्तेमध्ये असं दिसतंय की अजितदादा गटांचं नगरपालिकेमध्ये पूर्ण पॅनेल येईल असं चिन्ह दिसतंय, लोकांचा कल तिथे दिसतोय. त्या दृष्टिकोन विचार करून आम्ही हा त्यांच्याबरोबर सामील होऊन जास्तीत जास्त त्यांचे सीट आणण्याचा प्रयत्न करू.
तुम्ही आता बोललात की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आगामी शहराच्या विकास कामाबाबत आम्ही ह्याच्यासाठी आम्ही आलेलो आहोत, म्हणजे पक्षप्रवेश करत आहोत, आलेलो आहोत म्हणजे पक्षप्रवेश करत आहोत. यापूर्वी राष्ट्रवादीकडे एक हाती सत्ता होती, त्यावेळेस राष्ट्रवादीने काही कामं केली नाही असा त्याचा अर्थ होतो का? आता तुम्ही जर अपेक्षा ठेवताय.
नाही, नाही, आपला प्रश्न परत एकदा.
माझा प्रश्न असा आहे, आपण म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस दौंड शहरामध्ये ज्या मूल
सर्वांना.